नमस्कार फॅमिली, कसे आहात? पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं सारिका सोबत दिवसाची गोष्टमध्ये. चला तर मग आजची गोष्ट ही थोडी खास आहे, कारण की आजच्या गोष्टीमध्ये मी तुम्हाला सांगत आहे शूटिंगची गोष्ट. हो, चला तर मग सुरुवात करूया. गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळी चहासोबत सुरुवात झाली. मस्त कडक चहासोबत आम्ही बनवले होते नाश्त्यासाठी वाटाणा आणि पोटॅटोचे पेटीस, जे खूपच छान झाले होते, खूप टेस्टी झाले होते. अशा प्रकारे हे केले होते ब्रेड क्रममध्ये आम्ही पेटीस. मुलांना खूप आवडतात. व्हेजमध्ये मी हे पेटीस करते. आणि नाश्ता चहा पाणी झाल्याच्यानंतर मग घरातली कामं होती, तर मी खूप वेळ एक चादर शोधत होती, ती चादर मिळत नव्हती. चादर शोधून मग हंतरली, सर्व काही आवरलं आणि खूप वेळेच्या नंतर मग मला ती चादर ॲक्च्युली जी हवी होती ती मिळालीच नाही, तर दुसरी मी चादर हंतरली आणि बाकीची कामं पण आवरली पटापट, कारण की आज जरा बाहेर जायचं होतं शूटिंगसाठी. आमची शॉर्ट फिल्मची शुटिंग होती, त्यामुळे लवकर आवरून जायचं होतं. मुलगी मला हेल्प करत होती आणि बघा तिच्या हातामध्ये कॅमेरा असल्यावर काय करते ती, तिचे टॅडी वगैरे दाखवत आहे, पिलोज वगैरे ठेवलेलं दाखवत आहे, तिच्या वस्तू वगैरे. आणि त्यामध्येच तिला ती चादरसुद्धा मिळालेली जी मी शोधत होती. ती चादर इथे होती, तिने मला सांगितली, पण तोवर उशीर झालेला, तर मी दुसरी चादर अंथरायला घेतलेली, तर मी तीच अंथरली, बाकी सर्व तिच्या. नंतर मी पोचले आमच्या शाळेमध्ये कामावरून, कारण की आमच्या स्कूलमध्ये फेअरवेल ठेवला होता. ॲक्च्युली नंतर होता फेअरवेल, बट काही कारणास्तव डेट आता डिसाईड केली होती, कारण की नंतर मुलांची एक्झाम होती, नंतर डिस्टर्बन्स नको, त्यामुळे आम्ही आता ठेवलेला. मग गेले आणि मग प्रोग्राम एन्जॉय केला. आणि बघा डान्स करतायत मुली आणि आमच्या बसलेले स्टुडंट डान्स एन्जॉय करतात.
सोबतच गाणे गातात. आमच्या मुलांचा डान्स. प्रोग्राम अटेंड करून मग जेवण वगैरे करून मी निघाले आमच्या शुटिंग स्पॉटवर. एकटीच होते मी आज आणि गेली ॲड्रेस शोधत, पत्ता शोधत. एकदाची पोचले आणि
नाही जाणार. ये, ये, पहिला आपला हे घेऊ, ये घरांचा.
आमचं थोडं
अरे, घरांचा झाला ना, का मोकळा झाला आपला? घरांचा झाला का मोकळा?
तेच करण्यासाठी आम्ही सर्व जमलो होतो.
येते.
आमच्या आजीचा रोल केला आहे. हे सर्व आम्ही कलाकार मंडळी. आणि मग थोडंसं टचअप केला नाहीच्या बरोबर. ॲक्च्युली जास्त मेकअप करत नाही मी, ज्या मेकअपवर घरातून गेलेली असते बस तेवढं. आणि नंतर काय, आमचा सेटअप तयार होता, रेडी होता. हे सहकार कलाकार मित्र आमचे सर्व सीन समजवत आहे. माझ्या मुलीचा रोल केलेला आहे श्रावणी तिला. राकेश दादा आणि सर्व बसलेले आहेत. कोणाचे सीन झालेले आहेत, कोणाचे बाकी आहेत, ते सर्व आपापल्या तयारीत बसलेले आहेत. आणि झालं मग थोड्याच वेळात आमच्या शुटिंगला तयारी चांगली सुरुवात झाली अँड शुटिंग केली आम्ही, जसं तुम्ही बघू शकता. जर ह्या शुटिंगचं पूर्ण तुम्हाला व्हिडिओ पाहायचं असेल तर तुम्ही राकेश भोयर एंटरटेनमेंट यूट्यूब चॅनल आहे राकेश दादांचं, त्याच्यावर तुम्ही बघू शकता.
बाबा, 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 सोपतंय का हे, सोपतंय? नवरा मंगारी बसलाय आणि बायकोच गाडी चालवते. थांब आता, त्यांच्या पहिल्या बायकोला जाऊन सांगते. तू अगं काय भांडी घासत होती?
काय सगळं त्यांच्याकडं.
नंतर होय, सुखाचा संसार होय नंतर.
हे बघ बाय, ते बोलत त्यांचे 15 होरे आहेत, माणसं कामाला आहे, भरपूर मावरा आहे, घर आहे, गाडी आहे, पैसा आहे. अजून काय पाहिजे आपल्या पोरीला?
हो, पैसा तर पाहिजे सर. हो, ठीक आहे, सगळं चांगलंच आहे तर करून.
आहे सगळं त्यांच्याकडं.
नंतर होय, सुखाचा संसार होईल नंतर.
हे बघ बाय, ते बोलत त्यांचे 15 घोडे आहेत, माणसं कामाला आहे, भरपूर मावरा आहे, घर आहे, गाडी आहे, पैसा आहे.
शुटिंग संपल्यानंतर निघाले घरी.
अजून काय पाहिजे आपल्या पोरीला?
घरी आले
हो, पैसा तर पाहिजे सर. हो, ठीक आहे, सगळं चांगलंच आहे तर करून
ट्रेनने आणि खूप दमले होते. घरी आज मुलीने ॲक्च्युली ट्राय केलेली भुर्जी आणि ती मला विचारत होती, तिने मला वाढून दिलं, चेंज केलं, भुर्जी खाल्ली आणि खरंच खूप छान झालेली भुर्जी आणि तिचा Confidence पण वाढला.
खा. चांगलं आहे मम्मी. Good try.
मग बोलत होती, "Thank you mummy, next time परत." आजच्या दिवसामध्ये एवढंच. बाय.